एवढे एवढे माझे लेकर आहेत, काय माझं भवितव्य काय पुढं? किती लेकरांचं भविष्य पुढं किती अवघड आहे सांगा बरं.
मुलगा झाला काय आई वडिलांचा
म्हणजे करता धरता माझे लेकर नुसती चिमणी होणी बघत येतो. संध्याकाळचं लय आम्हाला त्रास होतोय माहिती का? रात्र झाली की दीड वर्ष झालं मग आमचं आज आता गेल्यावर माणूस वाटतंय आम्हाला. इतकं आमच्या काळजात भरून येतंय माहिती का? किती लेकरांचं भविष्य पुढं किती अवघड आहे सांगा बरं.
ओहो,
एवढे एवढे माझे लेकर आहेत, काय माझं भवितव्य काय पुढं? न्याय.
गप्पा शांत व्हा थोडं.
कशी जगत असतील संदीप, कशी मुलं जगत असतील विचार.
तुम्ही थोडं शांत व्हा. ही लेकरं परत
त्या आहेत म्हणून तरी उभे आहेत, नाहीतर काही.
मी खंबीर आहे म्हणून नाही तर माझे वडील बी इतके दिवस राहिले नसते, माझ्या भावात बी काही राहिलं नसतं. ते माझ्या खंबीरपणे बोरवेलच्या गाड्या चालतात.
भाऊ काय करतात?
आणि ताईंचं शिक्षण खूप कमी आहे, काहीच नाही,
कमी, दहावी झाली, काहीच नाही. पुन्हा लेकरांचं आता भवितव्य पुढं
कोण बघतं मग?
आता सध्याला तेच बघतोय भाऊ बघतोय सगळं.
भाऊ.
हं.
तुम्ही कुठे राहता?
कनेरवाडीला.
इथंच गाव शेजारी.
जवळ.
पूर्ण मला माळव्याची पिशवी सध्या ताई घरी आणून देतो माझा भाऊ.
परळीतच परळीतच आले.
आता फोन करेल लेकरं ट्युशनला, मला घरी लेकरं येऊस तर अशी काळजात धडधड होते की त्याचे पप्पा असे गेले तर लेकरांचं पुढं काय आहे? आ?
एवढा मोठा खून होतो, इन्क्वायरी कशी होत नाही?
इन्क्वायरीचं काय ते सील पण केलं नाहीये.
हे प्रकरण झालं ना ताई, त्याच्यानंतर ह्या बोलल्या इतके वर्ष घाबरलेच होते. आता हे आता पुढे येऊन ह्याच प्रकरणानंतर ज्याला ज्याला त्रास
आधार नाही ना, ही लोक घाबरतात आम्ही.
आधारच नाही.
झाला पुढे येऊन बोलले.
घाबरतात लोक.
अहो, मी सांगितलं, बँग बांगर फॅमिली एवढी मोठी फॅमिली बाहेर पडायला घाबरते. ते आता कसं बस कसं बस मी बोलते केलं.
सगळ्यात आधी आव्हाड साहेबांनी विधान भवनात विषय नागपूरला.
हा, पहिल्यांदा आव्हाड साहेबांनी केलं कवा ते बीडचे हे व- आत्महत्या करून वारले का त्यावेळेस मुंडे, चाळीस वर्षीय मुंडे म्हणून तुम्ही उल्लेख केला होता त्यावेळेस.
अच्छा अच्छा, माहिती आहे.
तीन महिन्यातच तीन महिन्यातच त्यावेळेस तीनच महिने झालत त्यांना हे होऊन का तीन दोन महिने झालत की त्यावेळेस आम्ही क्लिप बघून एवढं हे झाला होता ना, काहीतरी बाहेर येईल.
तीन चार महिने झालेला असेल त्यावेळेस.
पुन्हा मेहबूब सरांनी इथं परळीत हे केलं त्यावेळेस बी उल्लेख केला. आणि पुन्हा मग आता धस साहेबांनी केला तेव्हा म्हणलं आता तेव्हा त्यावेळेस मी बाहेर निघाली नव्हती. मेन म्हणजे मी घरातच होते. मग तर आता जे धस साहेबांनी काढलं त्यावेळेस म्हणलं आता नाही मी मागं हटणार, म्हणलं आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणलं. त्यावेळेस मी बाहेर आली.
हे तुमचे वडील आणि हे तुमचे सासरे.
हा, हे सासरे, हे सासू, हा, ते भाऊ ते दीर आहे.
आणि भाऊ.
आता मुलगा झाला, काय आई वडिलांचा
हो या.
म्हणजे करता त्याचा लिकींसारखा त्यांना होता.
न्याय न्याय व्यवस्था नावाची काही गोष्टच नाही आहे बीडमध्ये.
सर्दी बी झालं म्हणजे तर
पाणी आहे.
म्हणजे लॉ अँड ऑर्डर वगैरे वगैरे सगळं फक्त कागदावर आहे.
खात्यावर म्हणजे आम्हाला न्याय दिलाच नाही, काहीच केलं नाही आमच्या केसमध्ये.
नाही अहो,
म्हणजे एक चिलट कसं मेलं ते फेकून दिलं तसं केलं.
एल सी बी ला गुन्हा दाखल करा म्हणून त्यांना एक आपण लेटर दिलं.
हम्म.
त्याच्यात पण आहे. ती सगळी फाईल आहे. सगळी माहिती.